नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
चांडोली बुद्रुक, गोकुळ थोरात.
हवा कोणाची, आमदार कोण हवा?
नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांची हवा.
का बरं वळसे पाटीलच?
वळसे पाटलांनी आंबेगाव तालुका सुजलाम सुफलाम केला म्हणून वळसे पाटलांचीच हवा.
काय केलं?
काय केलं म्हणजे ग्रामीण रुग्णालय केलं, साखर कारखाना केला, कॉलेज काढलं, सगळं काही तिथं अजून किती पोरं कॉलेज इंजिनियर होऊन होऊन बाहेर पडतात, नोकरीला लागतात, सगळं फायदा आपला सगळ्यांचाच आहे ना.
वळसे पाटलांनी एवढं जरी चांगलं केलं असलं तरी 2024ची निवडणूक त्यांच्यासाठी अवघड आहे अशी चर्चा होती.
अजिबात अवघड नाही. कोण म्हणतं अवघड आहे?
आंबेगावकर.
आंबेगावकर कोण म्हणतो?
तरुण मंडळी.
अजिबात कोणीच बोलत नाही.
तुमच्या गावातले हरी थोरात सुद्धा म्हणतायत निवडणूक अवघड आहे.
अहो, हरी थोरात तो काय बोलतो? तो एवढं डांबरीने पार तिच्या घरापर्यंत डांबरी रोड झाला, तो म्हणतो काय ज्याला काय वेळ झाली त्याला काही दिसतच नाही ना.
आता देवदत्त निकम वळसे साहेबांच्या विरोधामध्ये लढाईच्या तयारीमध्ये आहे.
देवदत्त निकम लढायच्या तयारीत असू द्या ना, लढायच्या तयारीत निकाल लागेल तेव्हा कळेल त्याला.
काय चित्र पाहायला मिळेल?
वळसे पाटीलच भरघोस मताने निवडून येणार.
देवदत्त निकम यांना प्रतिसाद मिळणार नाही?
अजिबात मिळणार नाही. देवदत्त निकमला 7 वर्ष बाजार समितीचं चेअरमन केलं त्यांनी, अख्खं शेतकऱ्याचं वाटोळ केलं, भाजीपाला बाजार बंद पाडला त्यांनी, व्यापाऱ्यांना त्रास देऊन भाजीपाला बंद पाडला, त्यामुळे शेतकऱ्याला एवढा त्रास.
व्यापाऱ्यांना शिस्त लावणं गुन्हा आहे का?
गुन्हा नाही. मग आता नारायणगावला काय 20-20 जोड्या कापतात, तिथं चालतं का? मग इथं कापले असते तर काय फरक पडतो? आम्हाला 5 किलोमीटरला जायचं, आम्हाला 15 किलोमीटरला जावं लागतं नारायणगावला भाजीपाला घेऊन. हा, त्यावेळेला जर 10 जोड्या जर शेतकऱ्याला दिल्यास काय फरक? आता 15-20 जोड्या कशा काय चालतात नारायणगावला द्यायला? इथं चालत नव्हत्या का?
देवदत्त निकम एक शिस्तप्रिय व्यक्तिमत्व आहे.
कसला शिस्तप्रिय? शिष्ट आणि ताट माणूस येतो.
तुम्हाला देवदत्त निकम यांची एवढी कावीळ का?
काय वेळ कसली? आमच्या बरोबर त्या तो आम्हाला अजिबात काय वेळ नव्हती ना, पण साहेबाला सोडल्यामुळे ते आम्हाला त्यांची काय वेळ झालेली आहे.
2024ला काय चित्र पाहायला मिळेल विधानसभा निवडणुकीमध्ये?
काय नामदार दिलीपराव वळसे पाटीलच भरघोस मतांनी निवडून येणार.
ही खात्री का अंदाज?
100%. 100%. अहो मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळी 14 साली विधानसभेचे निकाल लागत होते त्यावेळी शरद पवार साहेबांनी लगेच भाजपाला बाहेरून पाठिंबा, तो कसा चालला भाजपाला बाहेरून पाठिंबा? हा, ज्यावेळेस सोनिया गांधीचा विदेशी मुद्दा काढला त्यांनी त्यावेळेस, आणि आता सोनिया गांधीचे त्यावेळेला चालली नाही सोनिया गांधी, आता सोनिया गांधी चालायला लागली का? ज्यावेळी जर त्यांनी काँग्रेस सोडली नसती त्यावेळेस शरद पवार पंतप्रधान झाले असते.
पवार साहेब मोठे नेते आहेत, मोठ्या नेत्यांवर आपण बोलणं.
नाही नाही, पवार साहेब मोठे नेते म्हणजे आपण काय त्यांना नाव नाही ठेवत, हे 100% खरं आहे.
जे त्यांनी चूक केली तर ते खरंच बरोबरच, आपण काही केलं तर लगेच चूक, म्हणजे मोठ्यांच्या चुका झाकून जातात.
हा, आणि चूक झाकून जातात. त्यांचंच नुकसान झालं, त्यांनी त्यांचं नुकसान केलं आणि दुसऱ्यांचंही नुकसान केलं.
मागच्या वेळेला वळसे पाटलांना जे काही मताधिक्य मिळालं, 2024ला मताधिक्य वाढेल की घटेल?
वाढेल मतदान.
काय त्याचं कारण?
त्यांना जनतेच्या मनात रागच आहे ना. देवदत्त निकमनी त्यांना सोडल्यानंतर त्यांच्यावर परत टीका करायला लागले, त्यामुळे जनतेच्या मनात रागच आहे ना.